पप्पा, पप्पा! ओ, खाली ये ना.
काय रे? काय झालं बोल ना.
आ, किती love marriage केली
दीदीने love marriage केलं?
हा हे काय इकडे हे बघ.
कुठे दीदी? थांब थांब आलो. आलो दोन मिनिटं थांब.
हा.
अय थांब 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 थांब.
काय मामा तुम्ही इकडे आहे?
हे मागच्या दाराला होतो आम्ही.
हा
मी वर गेलो होतो. तुम्ही मग आम्ही मागच्या दाराला बसेले.
हा का मामा हे बघा माझी चॉईस कशी आहे सांगा
हा. हा. love marriage केलं ना तू?
हा
हा तुझी चॉईस मानलं काय चांगलीच असणार.
मग
जावई काय नाव आहे?
गोंड्या हम्म.
गोंड्या.
पप्पा मम्मीला बोलू आणू का मम्मी
हा बोलून आण बाबा लवकर. मागच्या दाराला इकून जा इकून. चप्पल घालून जाय.
कुठून
इकून जाय ना बाबा मागच्या दाराला बसेले.
लवकर बोलू आणतो तुम्ही ना सांगा
हा लवकर बोलून आण.
कधीच आम्ही दार वाजवतोय
अगं आम्हाला आवाजच ऐकू आला नाही.
बरं झालं माऊलीने पाहिलं
हम्म थांब इथं दोन मिनिटं हं.
हा हा
आली आली इकडून आली तिकडून आली
शीतल. कुठून? त्या बाजूने का? कुठे?
चोरायचा म्हण
शीतल. हा उघडलं उघडलं.
काय हो?
दार उघड ना.
बाई, काय
बाचीनं love marriage केलंय.
बया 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 बया.
चल तू मापन ताट आण वय.
काय थांबा हे मापन ताट डायरेक्ट कसं काय मापन ताट
काय? म्हणजे?
काही विचारपूस काही आहे का नाही अय, नवरदेवाचं नाव काय पण
काय विचारायचं नाही मा भाचीने केलं ते.
गोंड्या आहे.
अय, बया कोंड्या
गोंड्या हा.
माझी चॉईस लय चांगली आहे, मामी
पहिले ताटन माप घेऊन ये ना. होय लवकर.
अय, अहो, काय आता हे?
तू नको शंका घेऊ बा.
पप्पा मी माफ आणू का
हा लवकर घेऊन ये. लावला का दिवा?
हा हा
तू पहिलं
ये गोंड्या असं
थांब थांब माऊली दोन मिनिटं. पहिले वावळून घेऊ दे नवरदेव नवरीला.
सांडल बर का माकडून बसल
पॅक धरून ठेव तू माप.
खडी
खडी साखर आणते हा. थांब
खडी
माऊली ठेव बरं तिथं ते माप. ठेव खाली.
ओ, ल.
इथं ठेवायचं माऊली दारात. असं थांबा दोन मिनिटं तुम्ही दोघंही थांबा. शीतल खडी साखर आण लवकर.
खडी साखरच आणून राहिले.
हा माऊली थोडं दम काढ.
हा
उड्या मारितोय सारखा नुसता मस्ती करीत राहतोय.
खडी साखर आण
बरं तुम्ही लग्न कुठे केलं?
मंदिरात महादेवाच्या
कोणत्या? मग आता आम्हाला सांगितलं असतं गपचिप गपचिप love marriage केलंय तुम्ही.
हा हा ना आप
आता मला वाटलं तुम्ही हो कर देता का नाही म्हणून मग आम्ही केलं लपूनच
पप्पा आपलं बोल सुद्धा नाही यांनी बिना
हा? जाऊ दे.
थांबा तोंड गोड करा थांबा हो, भाकर तुकडा वळून टाकू दे
हम्म.
नाही
आण लवकर भाकरीचा तुकडा.
काय का हा.
आणला ना? चल. लांब फेक तुकडा.
मामा माप ओलांडू का आता
नाही नाही पहिले पहिले नाव घ्यायचं मग यायचं तिथे
मला नाही ना येत नाव घेता
मग नाही
अय नाव घे.
नाव घेऊ गोंड्या
हा. गोंड्या असं नाही उखाण्यात नाव घ्यायचं
पदर घे.
तर नाही ना येत मामा मला उखाण्यात
तसं आम्ही तुला एंट्री देणार नाही घरात. नाव घे.
मामी मामी सांगा हो एखादा इथून तिथून पेरला लसूण गंगेला आणले गधाड्यावर बसून
आ, माऊली ते तो आधी तिला गदाडावर बसून आणलं.
आता तू
गदाड कुठे?
आलं होतं इथपर्यंत गेलं परत तिकडं
नाही म्हणजे गदाडावच आणलंय का
नाव घे
बर तू नाव घे चल आता.
उगीचा
अहो नाही येत मामा
दिदे नाव घे नाही तर येऊ नको
नाव घे ग नाही तर माऊली येऊन द्या ना नाही घरात.
नाव घेते रे माऊली इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर
आ घे
हा
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर मी गोंड्याची लवर
हा अरे वा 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 वा.
अरे वा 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 वा.
आता उचला पाय आणि माप लावून
लय भारी.
हा.
आतमध्ये हा वा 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 या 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 सो सो welcome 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 बसा आता.
वा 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 या. सुस्वागतम सुस्वागतम. बरं बसा आता दोघे बसा. थकले असाल तुम्ही दोघं. अरे माऊली इकडे तिकडे पांगा ते गहू.
हा
बसा त्याला थोडं पाणी दे आता पहिले होय थकले ते.
हा हा पाणी हा पाणी
माऊली ते गहू गहू खेळू नको इकडे पहिले तू. इकडे.
मजा येते.
मायली इकडे ते तसं नसतं करायचं
मजा येते.
एकच ग्लास आणला का?
आता नवरा बायको पितील एका ग्लास मध्ये
हम्म.
जावई तुमच्या घरच्याला माहिती का तुमचं प्रेम आहे
हा माझ्या घरच्यांना सगळ्यांना माहिती आहे मी हिच्यावर प्रेम करतो म्हणून
पण आता तुम्हाला आम्ही घर जावे करून घेतलंय खरी ना तुमचे आई बाप एवढी येऊन भांडू
हा नाही नाही ते येणार नाही तर त्यांना माहिती आहे.
पप्पा यांना पण देवदर्शन करायला वा.
होय हा बरोबर आहे माऊलीचं.
हा देवदर्शन करून
पहिले देवदर्शन करून या तुम्ही.
बर बर
माऊली जाईल घेऊन ट्रॅक्टर मध्ये त्यांना म्हणजे आपल्या बांधावरच्या म्हसोबाचं मंदिर आहे तिथं आजूबाजूला देव आहे.
कुठं जाईल? हा हा. प- तुम्ही ना पहिले मसोबाचं दर्शन घेऊन या.
बर
चला चला
हा?
चालेल
चला माऊली ट्रॅक्टर चालू कर.
इकडं देवीचं मंदिर आहे चल चल
होईल का चालू नाही आजचे दिवस? ट्रॅक्टर चालू केलाय बसा दोघे बसा टारलीमध्ये. बसा. दोन मिनिटं थांब माऊली बसू दे त्याला. बस. आणि हे बाय मसोबाला जायचं व्यवस्थित पाया पडायचं बर का.
हा हो हो हो
हा माऊली हळूहळू जाऊ दे बर का. जाऊ दे. तू जाती का?
हा, हा, जाते ना मी.
बसा मग.
बस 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 लवकर.